नमस्कार, गुड इव्हनिंग. कारण आता साडेआठ होऊन गेलेले आहेत आणि आता जस्ट मी ब्लॉगला सुरुवात केली. गावाहून आल्यानंतर ब्लॉग केलेला नाही आहे, कारण खूप सर्दी वगैरे भरपूर झालेली आहे आणि गावचं वातावरण खूप छान होतं. इथे आल्यानंतर एकदम जास्त गरम, त्यामुळे ना खूपच असं तब्येतीमध्ये जरा फरक पडलेला आहे. त्यासाठी मग ब्लॉग केला नाही आणि आलेले ब्लॉग जे आहेत ना केलेले तिथले तेच एडिटिंग चालू आहे. त्यात माझं व्हॉइस ओव्हर करायचं आहे, तर माझं जे माईक आहे ते खराब झालेलं आहे, त्याच्यामुळे जरा खूप इश्यूज चालू झालेले आहेत. सो ओके, चला तर आता मी ब्लॉग करायला घेतला, कारण ना आज ताई आणि सावजी दोघं पण येत आहेत, म्हणजे अक्का आणि सावजी येत आहेत. अचानक त्यांचा फोन आला, तर मी म्हटलं चला मग आता त्यांच्यासाठी म्हणजे जेवण बनवते, तर थोडंसं खास एकदम स्पेशल असं जेवण बनवेन. आणि नम्रताने ऑलरेडी सुरुवात पण केलेली आहे चपात्या वगैरे बनवायला. तर मी जरा घर नीटनेटकं करून घेतलं, कारण बाकीच्या वेळेला तर घर एकदम छान असतं, पण ज्या वेळेला कोणी येणार असेल ना त्याच वेळेला नेमका पसारा दिसतो. मग त्यासाठी आधी ते क्लीन केलं मी, कारण कपडे लत्ते जे काढलेले होते ना ते असेच ठेवलेले, कारण सर्दीमुळे एवढं डोकं दुखते जाम. तर सकाळपासून चार वेळा बाम लावून झाला, पण तरीसुद्धा जराही फरक वाटत नाही आहे. काल रात्री पण गोळी घेतलेली, काही इफेक्ट होत नाही आहे. तर आता मी जाते, आम्ही मस्त एकदम आज बनवणार आहोत दुधीचे कोफ्ते, त्याच्यानंतर पालक डाळ, चपाती, भात. तर चपाती आणि नम्रताने ऑलरेडी करायला घेतलेली आहे आणि नमाची चपाती एकदम छान मस्त टमटम फुललेली आहे. हे पहा, वाव, मस्त, खूप छान. तर अगदी माझ्यासारखेच नमाचे पण मस्त एकदम फुललेले आहेत. आणि ते स्वयंपाक करता करता नम्रताचं चालू आहे वेब सिरीज, टाइमपास पण होतोय, स्वयंपाक पण होतोय. गुड. तर चलो आता मी पण बनवून घेते. आणि हा रुमाल ना आज माझी साथ सोडणार नाहीये, कारण त्याला कंटिन्यू हातात घेऊनच फिरते मी. चला तर आता मी आधी हँडवॉश करून घेते, त्याच्यानंतर आलू काय ते त्याचे दुधीचे कोफ्ते बनवते, तुम्हाला पण दाखवते सोप्या पद्धतीने कसं बनवायचं आहे ते. चला
तर इथे ना तांदूळ दळून म्हणजे दळायला काढलेले आहेत आणि ते धुवून घेतलेले तांदूळ ना मी इथे दुपारी बसून निवडून घेतले आणि ते सुद्धा इथेच ठेवलेलं आहे, कारण मला ते दळायला द्यायचे आहेत. आतमध्ये पिशवीत ठेवले ना की नंतर मग ते तसंच राहतं आणि मग काम म्हणजे विसरायलासुद्धा होतं. तर आता इथे मी दुधीची नम्रताने किसून ठेवलेली आहे ऑलरेडी, तर म्हटलं की आता अजून थोडे जास्तच करूया, कारण असेच खायलासुद्धा छान वाट वाटतात ते वड्यासारखे. मग त्यासाठी मग दुधी जी आहे ना ती पण मी किसायला घेतली, पण वरची साल काढायची होती. आणि कसं आहे की माझं जे पिलर होतं ना आधी ते एवढं छान होतं, पण ते आता गेलेलं आहे, हरवलेलं आहे.
तर हे पहा, इथे पूर्ण दुधीना किसून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्यातलं पाणी जे आहे ते सगळं मी आता पिळून पिळून काढलेलं आहे आणि एकदम ड्राय झालं आहे. चला आता याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. हळद, मीठ, गरम मसाला, धणे पावडर आणि त्याच्यानंतर जिरे पावडर वगैरे सगळं आपलं रेग्युलर जे मसाले आहेत ना ते घालायचं. लाल तिखट घालू शकतो किंवा मग त्याच्यामध्ये हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची. तर मी लाल तिखट पण घालते, पेस्ट पण थोडी घालते.
तर सांगितलेले सगळे मसाले घातल्यानंतर कोथिंबीर घातली आणि ह्याच्यामध्ये मी घालते बेसन. तर बेसन अगदीच आधीच घालायचं नाही, आधी मिक्स करून पाहायचं आणि मला थोडं कमी वाटलं त्यामुळे मी नंतर पुन्हा बेसन ॲड केलं. त्यामुळे ना ते अगदी व्यवस्थित झालेले आहेत. आणि ते पाहू शकता अक्का पण आलेली आहे आणि उशीर झाला आहे त्यांनासुद्धा साडेनऊपर्यंत म्हणजे जेवायला देईन. आणि अक्का ना घरी तर आठ साडेआठलाच ती लोकं जेवतात, पण आता इथे आल्यानंतर माझं थोडं वेळच होतो आहे. तर मी प्रयत्न करते की जेवढं लवकर बनवता येईल बनवावं आणि द्यावं, कारण भाऊजींना ना आमच्या लवकर जेवायची सवय आहे. तर आता मी ते कोफ्ते जे आहेत ते तळायला घेतलेले आहेत आणि तेल तापेपर्यंत दुसरीकडे जो मसाला वगैरे वाटायचं होतं ते करते. तर असं मल्टीटास्किंग ना माझं चालू आहे. आणि दुसरीकडे की भात लावलेला आहे आणि नम्रताने पण भरपूर आज मदत केली. म्हणजे इव्हनिंगमध्ये ना नमाने एवढं सगळं काम केलं, घर आवरायचं, जे मोस्ट ऑफ वर्क ना तिनेच केला, तर त्यामुळे मला खूप हेल्प झाली, खूप बरं वाटलं. आणि बाहेर पाहू शकता पूर्ण अंधार आहे कारण उशीर झालेला आहे. आणि आता इथे ना कोफ्ते तळायला घेतले, तर मी अगदी मोठ्या साईजचे पण केले नाहीत, मीडियम साईजचेच केलेले आहेत. त्यामुळे ना ह्याच्यावरती जेव्हा रस्सा घालणार तर छान होतात. आणि जर ताबडतोब जेवायचं असेल ना तर आपण रश्श्यामध्ये ते घालू शकतो, किंवा मग न उशिरा जेवायचं असेल ना तर मग ते तळून ठेवायचे आणि नंतर मग जेव्हा जेवायला बसू ना त्यावेळेला वड्यांवरती रस्सा घालायचा, त्याच्याने पण ते छान वाटतात. आणि दुसरीकडे मी आता पालक डाळ जी आहे ते पण मला फोडणी करायची आहे. तर इथे मी आधी कांदा टोमॅटो वगैरे वाटून घेतलेलं जे होतं ना ते सगळं घातलं, लाल तिखट वगैरे याच्यात घातलं, आपले रेग्युलर मसाले होते ते घातले. आणि त्यानंतर छानपैकी एकदम जरा उकळ आली ना की याच्यामध्ये मग मी जे कोफ्ते बनवलेले आहेत ते टाकू शकते. आणि अगदी जास्त पण रस्सा केला नाही आहे, एका वेळेला व्यवस्थित पुरेल एवढंच केलेलं आहे. तर आता हा रस्सा जो आहे ना त्याला थोडं उकळ येईपर्यंत इथे मी आता म्हटलं की चला तुम्हाला दाखवूया कशा प्रकारे ते सर्व करायचं. तर अशा प्रकारे पण करू शकतो किंवा मग रश्श्यामध्ये कोफ्ते घालूनसुद्धा आपण ठेवू शकतो.
चला आपला मस्त एकदम कोफ्ता रेडी झालेला आहे. आणि अशा प्रकारे मी इथे आता हे सर्व करून म्हणजे दाखवण्या तुमच्या तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून असं मस्त केलं. आता मी सगळे रश्श्यातच घालते आणि एकत्रच मग वाढून घेईन.
चला.
चला, साडेनऊ होऊन गेले आणि ना ताबडतोब मी आधी चेंज केलं, कारण मला एवढं गरम होत होतं. तर म्हटलं तब्येत पण बरी नाही आहे, गरम होते, तर आधी चेंज करून घेतलं आणि मग आता जेवायला वाढायला बसली. तर भाऊजी <laughs> म्हणजे सावजी, आम्ही सावजी म्हणतो, तर सावजी आणि अक्का दोघेही रेडी पोझिशनमध्येच बसलेले आहेत की आता ही वाढेल की लगेच जेवायला घेऊ. आणि खरंच आमचे सावजी आणि अक्का ना खूपच हेल्पफुल आहेत आमच्या फॅमिलीसाठी. काहीही असू दे, लगेच ते दोघं उभे राहतात. तर आईवडिलांचा दर्जा आम्ही त्यांना देतो आणि ते दोघंही ना प्रत्येकावर तेवढाच जीव लावतात. तर चला, आता आम्ही मस्तपैकी जेवून घेतो. तर व्लॉगचा शेवटसुद्धा मी इथेच करते. भेटते पुन्हा येणाऱ्या उद्याच्या व्लॉगमध्ये. Till then bye, good night.